नमस्कार, मी देवेंद्र मधुकर सूर्यवंशी आपले स्वागत करतो आजच्या व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कृषी उद्योजकतेचा रोडमॅप देणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा आणि हा रोडमॅप काय आहे ते समजून घ्या. हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपल्या देशातली बहुतेक लोकसंख्या ही शेतीवर अवलंबून आहे. म्हणजे पन्नास टक्क्यापेक्षा जास्त लोक शेतीवर अवलंबून आहेत. त्यांची उपजीविकेसाठी मिळणारे पैसे हे अत्यंत कमी आहेत. आता नुकतंच वर्तमानपत्रामध्ये एक जाहिरात आली होती किंवा एक बातमी आलेली होती. त्या बातमीनुसार महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचं उत्पन्न फक्त मासिक चार हजार रुपये आहे आणि इतर देशाचा एव्हरेज हा फक्त तीन हजार रुपये इतका आहे. आणि या चार किंवा तीन हजार रुपये आपली उपजीविका भागवणं शक्य नाही, हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. शेती मालाचे भाव वाढतील त्यासाठी आपण वेगवेगळी आंदोलनं केली आहेत, सगळ्या गोष्टींसाठी प्रयत्न करून झालेत, पण याचं कुठल्याही प्रकारचं फळ आपल्याला आजपर्यंत मिळालेलं नाही आहे. लक्षात घ्या, शेतमालासाठी आपल्या देशामध्ये जे भाव आहेत बऱ्याचदा त्यापेक्षा स्वस्त शेतमाल इतर देशांमध्ये मिळतो. अशा वेळी गव्हर्नमेंट प्रयत्न करतं की तिथून शेतमाल खरेदी करून आपल्या देशामध्ये शेतमालाचे भाव स्थिर ठेवण्यासाठी इम्पोर्ट केला जातो, आयात केली जाते. हे सगळं सर्रासपणे चालतं, हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. शेतमालाच्या भाव वाढीबाबतचं सोल्युशन कधीच निघणार नाही. यासाठी एक पर्याय आहे, तो म्हणजे आपण स्वतः कृषी उद्योजक होणं, व्यावसायिक होणं. लक्षात घ्या, शेतकरी जेव्हा त्याचा शेतमाल विकतो, त्याच्या बांधावर विकतो किंवा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जाऊन विकतो, त्यावेळेस त्याला मिळणारा भाव आणि अंतिम ग्राहकाला त्या मालासाठी मोजावे लागणारे पैसे यामध्ये खूप मोठी तफावत असते. यामध्ये शेतकऱ्यापासून अंतिम ग्राहकापर्यंत जो शेतमाल पोहोचतो त्या दरम्यान शेतमालाचा भाव खूप वाढतो. त्याच्यावर व्हॅल्यू ॲडिशन किंवा प्रोसेसिंग केल्यानंतर त्या शेतमालाची किंमत खूप मोठ्या प्रमाणावर वाढते, हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. बरीच उदाहरणं आपण याआधीसुद्धा ऐकली असतील. याचा अर्थ शेतकऱ्याला त्या शेतमालाचा योग्य भाव मिळत नाही. मध्यंतरी जे काही व्यापारी आहेत, उद्योजक आहेत, ते या माध्यमातून खूप चांगला पैसा कमवतात, हे आपण सगळेजण नेहमी ऐकत असतो. यात व्यापारी किंवा उद्योजकांचा दोष नाही आहे, ते त्यांच्या मेहनतीचा पैसा कमवतात, त्या बाबतीत नक्कीच आदर आहे. परंतु शेतकरी जर स्वतः उद्योजक किंवा व्यावसायिक झाला तर त्याने स्वतःचा शेतमाल फक्त व्यापारी किंवा कृषी उत्पन्न बाजार समिती समितीमध्ये न विकता त्यावर प्रक्रिया किंवा प्रोसेसिंग करून आपला शेतमाल विकला तर तरच त्याची आर्थिक परिस्थिती सुधारेल. शेतकरी जर उद्योजक झाला, व्यावसायिक झाला तरच त्याचं आर्थिक उत्पन्न वाढेल, या गोष्टीला पर्याय नाही. यासाठी त्याने खूप मोठ्या प्रमाणात प्रयत्न केले पाहिजे. परंतु उद्योग किंवा व्यवसाय सुरू करायचा झाल्यास आपल्यासमोर खूप मोठ्या प्रमाणावर चॅलेंजेस असतात. तो व्यवसाय कसा सुरू करायचा, व्यवसाय सुरू केल्याचं बघितल्यास त्यामध्ये अपयशाचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणावर आहे.
गव्हर्नमेंट शासकीय योजनांच्या माध्यमातून फार्मर प्रोड्युसर कंपनीसाठी प्रयत्न करते, परंतु फार्मर प्रोड्युसर कंपन्या किती यशस्वी झाल्यात हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. अशा वेळी जर आपल्याला शेतकऱ्याला, शेतकऱ्याच्या मुलांना किंवा इतर कोणत्याही तरुणांना कृषी आधारित उद्योग किंवा व्यवसाय सुरू करायचा असेल तर तो व्यवसाय कसा सुरू करायचा, कसा निवडायचा, त्यासाठी पैसे कसे उभारायचे, बँकेतून कर्ज कसं मिळवायचं, सबसिडी कशी मिळवायची, त्याच पद्धतीने मार्केटिंग, पॅकेजिंग, ब्रँडिंग, सेल्स या सगळ्या गोष्टी कशा पद्धतीने करायच्यात, हे सगळ्या गोष्टी त्याच्यासमोर प्रश्न येऊन उभे राहतात. आपल्या पिढ्यांमध्ये आधी कोणी व्यवसाय केलेला नाही आहे, त्यामुळे व्यवसाय कसा करावा हे मार्गदर्शन करण्यासाठी आपल्याला कोणीच नाही आहे. त्यामुळे आम्ही आपल्यासाठी कृषी उद्योजकतेच्या वाटेवर हे पुस्तक लवकरच आपल्यासाठी उपलब्ध होईल. ते पुस्तक आपण खरेदी करू शकतात. या पुस्तकामध्ये आपल्याला कृषी व्यवसायाच्या बाबतीत आपल्या डोक्यात संकल्पना आली तेथून तर आपण एक व्यवस्थित एस्टॅब्लिश कृषी उद्योजक होईपर्यंतचा प्रवास कशा पद्धतीने करायचा, सुरुवातीला ट्रेडिंग करायचं, ट्रेडिंग करताना काय अडचणी येऊ शकतात, त्यासाठी कुठल्या कुठल्या रजिस्ट्रेशन घ्यायचे, त्याच पद्धतीने मार्केट सर्वे कसा करायचा, ग्राहकांना कसं समजून घ्यायचं, माल विक्री कशी करायची, त्यामध्ये कुठल्या अडचणी आल्या त्या कशा पद्धतीने सोडवायच्या, बँकेतून कर्ज नाही मिळालं तर काम कशा पद्धतीने करायचं, बँकेतून कर्ज मिळवण्यासाठी काय प्रयत्न करावे लागतील, त्याच पद्धतीने पॅकेजिंग, ब्रँडिंग, मार्केटिंग, प्रोसेसिंग आणि या सगळ्या गोष्टी समजून घेताना आपला उद्योग किंवा व्यवसाय यशस्वीपणे कसा उभा करायचा आणि तो चालवायचा कसा, या गोष्टीच्या बाबतीत मार्गदर्शन करणारं कृषी उद्योजकतेच्या वाटेवर हे पुस्तक लवकरच आम्ही आपल्यासाठी घेऊन येत आहोत. या पुस्तकाच्या माध्यमातून तुम्हाला स्वतःचा कृषी व्यवसाय कसा उभा करायचा याचं संपूर्ण मार्गदर्शन मिळणार आहे. हे पुस्तक म्हणजे कृषी उद्योजकतेचा रोडमॅप आहे. यातून सुरुवातीपासून तर मोठा उद्योजक होईपर्यंतचा प्रवास आपण कसा करायचा याचं संपूर्ण मार्गदर्शन या पुस्तकामध्ये आपल्याला मिळणार आहे. ते सुद्धा एका शेतकऱ्याच्या मुलाच्या कथेच्या माध्यमातून. हो, यामध्ये एक छान इंटरेस्टिंग स्टोरी आहे, एक कथा आहे एका धनंजय नावाच्या मुलाची. तो शेतकऱ्याचा मुलगा असून मोठा उद्योगपती कसा होतो, उद्योजक कसा होतो, याचा सगळा प्रवास त्याच्या माध्यमातून आपल्याला या सगळ्या गोष्टींचं मार्गदर्शन मिळणार आहे. त्यामुळे पुस्तक नक्कीच आपल्याला वाचताना खूप इंटरेस्टिंग वाटेल. त्यामुळे ज्याला कोणालाही कृषी आधारित उद्योग किंवा व्यवसाय सुरू करायचा आहे, प्रत्येक शेतकरी, प्रत्येक शेतकऱ्याच्या मुलाजवळ या पुस्तकाची कॉपी असलीच पाहिजे. आपल्या आजूबाजूला ज्याला कोणालाही अशा प्रकारे उद्योग व्यवसाय सुरू करायचा असेल किंवा ज्यांना आपल्या करिअर शोधण्यासाठीचे मार्ग सापडत नसतील त्यांना आपण या पुस्तकाची प्रत भेट द्या आणि या पुस्तकाच्या माध्यमातून त्यांना त्यांचा उद्योग व्यवसाय उभारण्यासाठी, सुरू करण्यासाठी त्यांना मदत करा. हे पुस्तक आपल्याला खरेदी करायचे असल्यास स्क्रीनवर दिलेल्या या व्हॉट्सअप नंबरवर आपण आमच्याशी संपर्क करा. त्यावर फक्त कृषी उद्योजकतेच्या वाटेवर एवढे शब्द लिहून पाठवा.
आम्ही आपले नंबर्स आपल्याकडे जमा करून घेऊ. ज्यावेळेस या पुस्तकाची विक्री चालू होईल त्यावेळेस आम्ही आपल्याला याबाबत माहिती उपलब्ध करून देऊ आणि हे पुस्तक आपल्यापर्यंत नक्कीच पोहोचू. हे पुस्तक नक्कीच आपल्याला कृषी उद्योजक होण्यासाठी मदत करेल आणि मार्गदर्शनसुद्धा करेल. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. या व्हिडिओतली माहिती तुम्हाला आवडली असल्यास, उपयुक्त वाटली असल्यास या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा या पुस्तकाच्या बाबतीत माहिती होईल आणि त्यांचा कृषी उद्योजकतेचा प्रवास खूप चांगल्या पद्धतीने सोयीस्कर होईल. आणि अशाच पद्धतीने उद्योग व्यवसाय संदर्भात व्हिडिओज पाहण्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब पण करा, बेल आयकॉन पण दाबा, जेणेकरून आम्ही कुठलाही व्हिडिओ अपलोड केल्यास त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. आपण हा व्हिडिओ पूर्ण पाहिलात यासाठी धन्यवाद.